जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारमध्ये आज जागतिक आदिवासी दिवसाचा उत्साह पाहावयास मिळाला आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याने, जिल्ह्यातील बहुतांश भागात आज विविध संघटनांनी रॅली काढत जागतिक आदिवासी दिन साजरा केला. या रॅलीमध्ये पारंपारिक वेशभूषा करत आदिवासी युवक युवती पारंपारिक ढोल वाद्यसह डीजेच्या तालावर थिरकताना दिसून आले. हातात पारंपारिक शस्त्र आणि त्यातच आदिवासी दिनाचा उत्साह, यामुळे आज नंदुरबार शहराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. आदिवासी दिनानिमित्तानं आज प्रशासनाने देखील सार्वजनिक सुट्टी जाहीर केली होती. तसेच नंदुरबार शहरातील व्यापारी प्रतिष्ठाने देखील बंद ठेवले असल्याचे दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.